अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामींचे नामस्मरण का केले पाहिजे व त्यामुळे होणारे फायदे काय आहेत हे आज आपण या व्हिडिओतून बघणार आहोत. श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण का करावे याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. श्री स्वामी समर्थांचे नाम हे संकट तारणार आहे. तुम्ही जर रोज स्वामींचं नामस्मरण केलं तर मनाला शांती मिळते व सकारात्मक विचार येतात. दररोज श्री स्वामी समर्थांचं जप केला तर तुम्ही कोणत्याच संकटात अडकणार नाही. संकटापासून व अडचणींपासून स्वामी स्वतः तुमचे रक्षण करतील व भविष्यात येणाऱ्या अडचणी देखील दूर होतील. रोज नामस्मरण केल्याने आपल्या जन्मातील पाप कमी होतात व आपण रोज काही ना काही पाप करत असतो, परंतु तुम्ही स्वामींचं नामस्मरण केलं तर तुमची सर्व पापं कमी होतील. रोज घरात स्वामी समर्थांचा जप केला तर तेथील वास्तूचे शुद्धीकरण होते. तेथे वावरत असलेल्या वाईट शक्ती जाऊन तेथे एक प्रकारची प्रसन्नता जाणवते व तेथील वातावरण देखील आनंदी होते. नियमितपणे स्वामी समर्थांचे नामस्मरण केले तर आपल्या मनातील भीती जाऊन आत्मविश्वास वाढतो व एकाग्रता वाढते. आपोआपच चांगल्या गोष्टी घडण्यास सुरुवात होऊन तुमची प्रगती होते. रोज नामस्मरण केले तर आपल्या आयुष्यातील सर्व दुःख निघून जाते व सुखाची प्राप्ती होते. आपल्या मनात असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतात व प्रत्येक ठिकाणी यश मिळत जाते. रोज नामस्मरण केले तर मनातील भीती निघून जाते व दिवस देखील चांगला जातो. दिवसभरातील सर्व कामे यशस्वी होतात. म्हणून रोज सकाळ संध्याकाळ श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण केले पाहिजे, जप केला पाहिजे, तर चांगले बदल तुमच्या आयुष्यात घडण्यास सुरुवात होईल. तुम्ही देखील स्वामींचे नामस्मरण करत नसाल तर आजपासूनच स्वामींचे नामस्मरण करण्यास सुरुवात करा.